येत्या चोवीस तारखेला आपण एक मोठ्या स्वरूपामध्ये बैठक घेणार आहेत सभा घेणार असं कळते नेमकं कशासाठी सरकारनं कॅबिनेट मध्ये आता झालेल्या आचारसंहिता लागायच्या अगोदर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होणार होती सरकारला इतक्या वेळ देऊनही त्यांनी गुन्ह्यापासून हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हेही दिलं नाही त्या नोंदी सापडल्यात त्यांचेही प्रमाणपत्र द्यायला टाळाटाळ करायला लागले त्यांच्या परिवाराला द्यायला पण टाळाटाळ करायला लागला आणि आमची मुख्य मागणी समाजाची की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सगळ्या सोयऱ्यांची सरकारचीच आणि त्या माध्यमातून आम्हाला एक पत्र बघायचं सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून मिळायच म्हणजे ज्याची नोंद नाही त्या मराठ्यांच्या सगळ्या सोयाच्या माध्यमातून पत्र बघायचे मग आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येणार होती परंतु ते होईल होईल वाटलं परंतु सरकारनं पुन्हा विश्वासघात केला मराठ्यांचा म्हणून आता समाजाची नेमकी पुढची दिशा आणि भूमिका ठरवण्यासाठी आपण एक मोठी बैठक महाराष्ट्रातली समाजाची घ्यायची आणि चोवीस मार्चला आपण सकाळी अकरा वाजता अंतरवालीला बैठक ठेवली तिकडं मंडप उभारणीच काम सुद्धा सुरू आहे मोठा मंडप आपण मराठा समाज तिथे देतोय आपला या सभेचा कार्यक्रम झाला होता त्याच ठिकाणी तर मराठा समाजाच्या समोरच या गोष्टी ठरवायच्या की आता पुढची दिशा काय आपल्याला आत्तापर्यंत काय मिळालं आणि आपल्याला काय मिळू सरकारनं दिलं नाही यावरही चर्चा समाजाशी होणं गरजेचं आहे आपण महाराष्ट्रातला पुन्हा एकदा सरकारने एक फसवलंय म्हणून ते सहा करोड मराठा एकत्र येतो आपण नऊशे करोडची सभा घेतो एकही अशी सभा पुन्हा देशात आणि राज्यात झाली नसता अशी एकही सभा एकही मराठा परत घरी थांबणार नाहीये त्या दिवशी कारण लेकरासाठी तो घरदार सोडून बाहेर येणार आहे आता सगळ्याचे सगळा मग तो शिक्षक असू द्या वकील असू द्या अभ्यासक असू द्या डॉक्टर असू द्या सगळ्या टीम आ, तो कोण मराठा शेतकरी कष्टकरी मराठा असू या सगळेचे सगळे लेकराबाळासह माता मावल्यासह बाहेर पडणारे ते ठिकाण कुठं काय हे ठरवायचंय आणि ते ठरवून जिथं कुठं ठिकाण असल तिथं मराठी शक्ती दाखवणारे आणि आता नेमकी पुढची भूमिका काय हे मराठ्यांना विचारणं खूप गरजेचं आहे त्यामुळे प्रत्येक गावातून मराठा समाज येणार आहे त्या बैठकीत आता चोवीस तारखेला ठरवलं जाईल नेमकी मराठ्यांची पुढची भूमिका काय मराठ्यांना क्र धरलं जात नाही ना मग मराठ्यांची शक्ती काय मराठ्यांची शक्ती काय ही मराठ्यांना एकदा दाखवणं गरजेचं आहे कारण जर पोरं वाचवायचे असतील त्यांच्या आत्महत्या रोखायची असतील त्यांचं भविष्याचं वाटू होऊ द्यायचं नसेल स्वतःचे लेकर मोठे व्हावेत असं जर वाटत असेल मराठा समाजाला तर मराठ्यांची शक्ती दाखवणं तेवढंच आता गरजेचं आहे म्हणून आपण चोवीसला एकत्र जाऊन मराठा समाजाने सगळ्यांना त्या बैठकीला येणं आवश्यक आहे आम्ही रात्री मुक्कामी बाहेर लांबच्या जिल्ह्यातून जे येणारे मराठा बांधव त्यांची तेवीस तारखेला संध्याकाळी जेवण सुद्धा इथं व्यवस्था केलेली ग्राउंड वरती आणि चोवीस तारखेला पण दुपारची पण जेवणाची व्यवस्था केली सकाळी सभा नाहीये बैठक बैठक आहे सभा नाहीये बैठक समाजाची आपण सकाळी अकरा वाजता होणार पाटील एक असं होतं की मंत्रिमंडळाची जेव्हा बैठक झाली मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रसार माध्यमांना सामोरे केले आणि तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की सगळे स्वराज्य आरक्षण बद्दल जेव्हा प्रश्न विचारत आला चार महिने नाही आम्हाला मान्यच नाही हरकती घ्यायचंय का नाही हे सरकारच्या हातात द्यायचं नसेल टाळाटाळ टाळ करायचं असेल मराठ्यावर अन्याय करायचा असला मराठा द्वेष जर तुमच्या पोटातला तुम्हाला बाहेर दिसू द्यायचा असला तर तुम्ही असेच वाक्य वापरणार पाच महिने लागणार चार महिने लागणार दोन महिने लागणार तीन महिने लागणार तुम्ही बोलणारच आहेत पण आम्ही थांबणार आहेत ना बाकीच्यांना कशाचाच आधार नसताना आरक्षण दिलं आमचे पुरावे तरीही देणार सूचना तुम्ही राजपत्रित काढली त्याची अंमलबजावणी तुम्ही करत नाहीये आणि इतका दिवस लागण्याचा काय संबंध नाही काय संबंध नाही चार लाख सत्तेचाळीस हजार का काय तुम्ही छाननी केली ते का बघता का आणखीन वरचे येत राहतील आणि तुम्ही ट्रक ते ट्रक दुसऱ्या ढिगल मोजत राहा मराठ्यांच्या हो आमचं वाटो इकडं मी नाही ऐकू शकत माझा समाज सुद्धा नाही ते मागितलं नाही त्या मराठ्याचं नाही मराठ्यांनी मागितलं काही ते दोघा ठिकाणी मागितलं आणि ते दोन अडीचशे मराठ्याला लागत आहे फक्त ते त्यांच्यासाठीच विषय ज्याचं टिकणारच नाही ते मराठ्यांचं पोराचा वाटवलं करायला पाहिजे का आम्हाला ते जर तुम्ही मागास सिद्ध झालाय असं विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री म्हणतील तर पन्नास टक्केच्या सत्तावीस टक्के आरक्षण कमी नाही घेतलं मग मागास सिद्ध झाल्यावर तो पन्नास टक्क्याचा आत घ्यावा लागतो वर कशाला घेतलाय विरोधी सुद्धा आगपाकड करते आग पाकड काय त्यांनीच बेजार केलाय आम्हाला ठराव केल्याला गेला तो सगळ्या पक्षांनी ठराव केला होता ना तुमच्या मागणी प्रमाण जर आरक्षण द्यायचं असलं तर एक महिन्याचा वेळ द्यावा सगळ्या पक्षांनी सत्ताधाऱ्यास सांगितलं होतं आम्ही चाळीस दिवसात दिला होता हे सरले का आता हे जे उद्या पोर मराठ्यांच्या दारात मराठ्यांच्या ध्यानात नसलं मी ध्यानात आणून देणार आहे मराठ्यांच्या यांनी सगळ्यांनी ठराव केला होता ते विनाकारण त्यांना वाटतं मी